कितने भैंसे अपने पास?
हमारे पास 16 भैंसे हैं।
कितने हैं?
16।
16 भैंसे हैं। दो गाड़ी का?
दो गाड़ी की भैंस है सब।
दो गाड़ी के भैंस।
उपलेटा पोरबंदर बस वाले भाई साहब, बस हाई का फोटो ले साथ में।
उपलेटा पोरबंदर। आओ चलो।
हाँ, हम आगरे के, आप आगे औरंगाबाद।
हाँ
औरंगाबाद हमारे भाई हैं।
अच्छा, आपका आ गया सेठ?
हाँ, हम आगरे वाले हैं।
आगरा वाले।
हाँ, माल गुजरात का है, उपलेटा पोरबंदर।
और ये माल है गुजरात का, उपलेटा और पोरबंदर।
हाँ, बड़ी बड़ी भैंस अब देखो, हाँ, उधर देखो, रेट पे आज ही डाले ने यार।
क्या बात है, सब गाभिन भैंसे के। चलो आज ही डाल दूंगा नेट पे।
देखा देखा ऊपर भैंसा घुमा इधर।
हाँ, ये क्या बोलते इसका?
इस पे की भैंस है 2.20। ले ले, खोल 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 भैंस, रात को जनी है।
2.20। रात को जनी है।
खोल खोल, हाँ खोल इसे, निकाल इधर निकाल। सवेरे गाड़ी उतरी, देखो भाई साहब देखो, निकाल।
हे बघा मित्रांनो, सौदा ओपन नाही करतात, हातामध्ये रुमाला गाडी सौदा असतो. हो, एक नंबर चीज आहे. उपलेटा पोरबंदरची खरेदी मित्रांनो, सौराष्ट्र. दांत में छः है क्या?
35 की खरीद है, 15 हफ्ते की डेढ़ की है, कल जल्दी की उपलेटा की।
छः दांत है. हाँ,
और यही बच्चा लाया खरीद के
जाफर गिर में मित्रांनो,
और उसको 2.20 की, 2.20 की देखो,
जाफर गिर क्रॉस थोडी. ये बघा, क्या बोल रहे?
2.20 की दो, हाँ 2.20।
2.20. अभी चीक कितना निकाल रहे हो?
एक टाइम का 8 लीटर निकलता है नहीं हाथ में तो।
और ये इसका क्या बोलते?
इसके 2.5 लाख।
इसके 2.5 लाख.
हाँ, एक टाइम का 10 लीटर दूध निकालेगी, निकाल इधर घुमा।
ये गिर है। हाँ? ये
हाँ, इसका चीक निकाले हुआ रात का।
हाँ, क्या बात है,
हाँ, 11 लीटर चीक निकाल लिया इसका।
11 लीटर चीक निकाल लिया
हाँ, आ रहा नहीं है। सबने भैंसों ले फोटो इधर से भी।
इनका. हो, गिर है ना.
हाँ, गिर असल गिर है।
इनका क्या बोल रहे हो सेठ की क्या रेंज की सब?
ये सब 1.5 के ऊपर की है।
1.5 के ऊपर की डायरेक्ट देने की कीमत.
हाँ हाँ, अच्छा भैंस को देख ले, छोड़ दे बड़ी भैंस।
हा, क्या बात है मित्रांनो, असे व्यापारी भरपूर कमी बघायला भेटतात, जे आपल्याला सगळा माल त्यांचा क्वालिटी दाखवत असतात. हे बघा, अशा व्यापाऱ्यांकडे या, मोबाईल नंबर दिलेला आहे, फक्त घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. विनाकारण कोणी प्लीज कॉन्टॅक्ट करू नका, कारण की सगळे व्यापारी इकडे म्हशी दाखवत नाही. जर तुम्ही विनाकारण कॉन्टॅक्ट केलं तर लोक शूटिंग देत नाही. दुसरी बे दातो में छे. हा, हे बघा, सगळ्या 1.5 लाखाच्या वरच्या आहे मित्रांनो, 1.5 लाखाच्या वरचे.
हाथ में तो जनी है, इसका फोड़ के देख क्या। ओए, हाथ में दिखा। ओए, इधर आ। हाथ में लेके देखा, हाथ में लेके देखा, ये क्या चीज है? चीज है कि दूध है? ये देख क्या है, ये देखा, इसको देखा, उसको देखा जरा, ये देखा, दिखा हाथ में, ये क्या चीज है कि दूध है?
वो देख लिया हमने.
अबे बोलने का रहता, बोलना कितने की
18 लीटर दूध निकालेगी, 18।
60।
साटन 50 नहीं होगा वो म्हैसान के दाम में थोड़ी है म्हैस बिकने वाली है।
मैं उससे भारी पगड़ी दिखाइए,
हाँ भारी है। इसका देख आगे देख पगड़ी उसकी, फिर पगड़ी का आगे काय पे बिकता,
पगड़ी का झांसे देख रहा ये देख
हाँ, झींग पगड़ी बिकेगी ना.
10 की भैंस है, ये देख, ये देख, ये क्या है नीचे देख, सब 8 लीटर दूध है।
आगे काय पे, आगे काय पे दिखता वो नीचे अभी ये ताजी है, नीचे दिखेंगे पारोटी रहा क्या नीचे, पारोटी रहा क्या, सामने वाला आगे देखता पीछे नहीं देखता।
ये देख, ये ये 20 लाख रुपए की पेटी की भैंस है वो।
बरोबर.
अभी ताजी वाला पीछे देखता, पारोटी वाला आगे देखता।
अच्छा सब अच्छा मुँह भी बंदा है।
अरे पाड़ी है दादा, जाफर भैंस है, कोई मुर्रा नहीं है.
बोल दुखे बेना।
भाई
हाँ
वो दिखा दे पल्ली और देख ले, उधर देख ले जवान, वो देख, ये देख ले, ये देख ले बेटा, ये दिखा दे छोड़
न वो कोई देखता जवान पल्ले देख लिया मैं देखता उसको।
दादा, ये देख ले, चल ये देख ले बड़ी, ये जवान, ये देख ले बहू, उधर निकाल ले, इधर निकाल ले।
ये भी दूसरे पेट की पाड़ी है.
चालू आहे सौदे बघ. हे मी दुसरे पेटकी. तर चला इथं हे मालक आहेत. मी दादा मोबाईल नंबर बोल दो ना आपका.
है हमारे 98 235
मोबाईल नंबर. 98235 78
78 444 444.
444. तुमचं नाव?
शाहरुख.
शाहरुख. चालेल, ठीक आहे.
शाहरुख खान ने,
हो
शाहरुख खान है का
<laughs> ठीक.
तुम कहाँ के, औरंगाबाद के?
नहीं इधर ही का धुलिया क्यों चॅनल आहे.
ये इधर जो चैनल है उनका
अच्छा अच्छा.
हो.
यूट्यूब पे दिखाएंगे तुम्हारा.
अब तुम मित्रांनो धुळे म्हैस बाजारात आले आणि सोमा आप्पाची दावांनी पाहिले तर मग काहीच नाही पाहिले. दावा नसते, एक नंबर टॉप क्वालिटीची ओरिजिनल मोठ्या मापाच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. ही संपूर्ण दावण तुम्हाला सोमा आप्पा यांची बघायला भेटेल. हे बघा आणि म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर तुम्हाला इथे बघायला भेटेल. हे बघा, हे बघा, ही दावण नाही पाहिली तर मग काहीच नाही पाहिलं. जबरदस्त दावण असते, सगळ्या मोठ्या मापाच्या म्हशी दुधाला भरभरून असणाऱ्या तुम्हाला ते बघायला भेटतील. हे बघा, पुढून चेहरापट्टी पण दाखवतो. इकडे सोमाप्पा बसलेले आहेत. हे सोमाप्पा आहेत. या म्हशी बघा, इकडे पण आहेत. तर चला पुढून चेहरापट्टी दाखवतो मागून तुम्हाला. 60 आहेत का? 60 म्हशी मित्रांनो टोटल. कधी पण एनी टाईम म्हशी भेटतील त्या पण टॉप क्वालिटीच्या. आल्या आल्याच पहिले सोमाप्पा यांच्या दावणीला भेट द्या. क्वालिटी एकदा बघा. जुन्या बाजारामध्ये त्यांचं पत्राचं हे बघा शेड आहे, सगळ्यात मोठे दावण तुम्हाला त्यांची बघायला भेटेल. चेहरापट्टी बघा, ओरिजिनल गिर जाफर तुम्हाला बघायला भेटेल म्हशी. खाली बच्चे बघा सगळींचे. बघा म्हशी, बघा म्हशींची क्वालिटी. टोटल 60 म्हशी आहेत सोमाप्पाच्या आज. ही दावण आहे, तिकडे मागची दावण आहे.
ये मोटा आदमी है भाई, बना बापू की लो वीडियो, वो आदमी के लिए भाई, वो आदमी के लो वीडियो.
<laughs> हो ना.
आज नंबर बता दे फोन.
तर या बघा म्हशी, खूप मोठी धावण आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हशी धुतलेली नाही, काही नाही, म्हशी बसत आहे. चालू गाडी आलेल्या म्हशी तुम्ही बघू शकता म्हशींची क्वालिटी वगैरे. हा बाजार तुम्हाला दाखवतोय. बाजार हा धुळ्यातला बाजार आहे, उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे धुळं. आणि बाजारामध्ये जाफराबादी म्हशींची एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. हे बघा म्हैस, म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही मित्रांनो. हा बाजार जाफराबादीसाठी सगळ्यात मोठा म्हैस बाजार आहे हा. बघा तिकडे म्हैस, ती पण एक से बढ़कर एक क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. और छोटू कितने पैसे?
5 है यार.
5 है. ये बघा गाभे नहीं सब.
गावन है.
क्या क्या कीमत की पैसे अपने पास आज?
अपने पास है 2.5 लाख रुपए, 2 लाख रुपए, 1.5 लाख रुपए.
2.5, 1.5, 2. हाँ, सबसे ऊंची कीमत वाली कौन सी?
ये एक नंबर पर.
ठीक है बर. क्या इसी 2.5 लाख है?
2.5 लाख रुपए.
अच्छा, ये बाकी सब 2 दी.
1.80, 1.5, 60, 70 ऐसे ही.
हाँ, सब गाभन आहे ना? ठीक आहे. तर मित्रांनो या किमती आहे, समोर आल्यावर किमतीमध्ये कमी होऊन जातं. मशीनची क्वालिटी बघा.
हे बघा मित्रांनो, बाजाराला आता ही सुरुवात आहे. सुरुवात म्हणजे कशी, आता मागे मे जूनमध्ये मार्केट डाऊन होतं, आता इथून पुढे बाजार हे तेजीमध्ये येतील, भरपूर तेजीमध्ये भरपूर बाजार येतील. आता बऱ्यापैकी अजून बाजार आलेला आहे तेजीमध्ये. हे बघा, हे बघा, ही गीर आहे, गीर, गीर म्हैसी. माल बघा किती बाजारामध्ये किती म्हशी आलेल्या मोठ्या प्रमाणावरती. चला मित्रांनो, ह्या बाजारामध्ये क्वालिटी पाहायची मजा आहे, बाकी किमती वगैरे लय लांबचं अंतर असतं किमती सांगताना, खूप अंतरमध्ये किमती सांगत असतात, पण ज्या वेळेस सौद्याला बसतो दलाल असतात ते बरोबर सौदा घडवून देतात. ही चालू झाली. आता ही बघा इकडे महाराणी गीर ओरिजिनल जबरदस्त पावरवाली म्हशी. एक जर दडस मारली ना तिने कामच व्हायचं काम. हे बघा बच्च गीर है, ओरिजिनल गीर. क्या बोलते भैया इसकी कीमत क्या है? 3.5 लाख. क्या दूध निकालेगी फिर भी? दूध कितना निकालेगी?
20 लीटर चालू है।
20 लीटर चालू है, क्या बात है. अभी जनी 3 दिन जनी मित्रांनो, 20 लिटर चालू आहे दिवसाला, एका टायमाला 10. हे बघा ही पारडी बघा, ही जाफरा ओरिजिनल, हिची 3.5 लाख रुपये सांगताय. 2.5 लाखला कुठे गेली ना ती. त्याच्यानंतर हे बघा, ही क्वालिटी बघा म्हशींची, जातच्या म्हशी ओरिजिनल जाती बनतो. हे पण बघा ओरिजिनल जाफरा. मित्रांनो जंगलामध्ये फिरून फिरून छान छान माल काढलेला असतो, अशी क्वालिटीला दाम पण टाकावा लागतो तिकडे. भैया कौन से जंगल की खरेदी अपनी? भावनगर. मित्रांनो भावनगर जंगलची खरेदी. इसकी क्या कीमत है?
उसके 180।
1.80. दूसरे पेट में होगी ना?
दूसरा दूसरा दोनों दूसरा।
दोनों दूसरा. इसका क्या है?
इसके 220।
2.20. मित्रांनो बघा क्वालिटी 1.80 आणि 2.20, 40,000चा फरक दोघांमध्ये.
तिकडे ही बघा, म्हणजे ह्या बाजारामध्ये तुम्हाला सगळी क्वालिटी बघायला भेटणार आहे. आणि जे आपले थोडे ओळखीचे व्यापारी आहेत त्यांच्यापासून आपण किमती वगैरे ऐकून घेतो, ते आपल्याला सांगतात किमती वगैरे. पण काही लोक बाजार असतो त्याच्यामध्ये टाईम देत नाही आणि हा जो व्यवहार असतो खूप किचकट असतो, बैलांसारखं नसतं. बैलांच्या कशी जोडी आवडली म्हणजे विषय संपला, इथं तसं नसतं. इथं सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात आणि सौदा खूप लांबचा असतो इथं. हे इकडे हो सेठ,
आ जाओ.
क्या बोलते?
भावनगर की भैंसा है.
भावनगर के वैसे क्या बोल रहे कीमत?
हाँ, इसकी 1.40, इसकी 1.5 लाख रुपए.
1.40, इसकी 1.5 लाख रुपए.
भावनगर से सीधी भैंस है, 700-800 किलोमीटर.
700-800 किलोमीटर. दोनों गाभिन है?
हाँ, दोनों गाभन है, तोल पे 8-8, 10-10, 15 दिन की कच्ची है.
हो.
हाँ, नंबर ले लो.
बोलो.
7020781187.
70207811 87.
87.
आपलं नाव?
नईम शाह.
नईम शाह. अभी एक गाडी माल आहे,
कायम गाडी होती, दोन उरलेले.
दोन उरलेलं आहे.
हा, 8 म्हशी आणलेले होते, त्याच्यातून 6 म्हशी विकल्या गेल्या, 2 म्हशी उरलेल्या.
बरं, तुम्ही कुठले प्रॉपर?
नईम शाह, मी इथला आहे धुळ्यातला.
धुळ्यातले.
तो नासिर शाह नाही का, तो पुतण्या माझा, त्या मार्केटमध्ये गाईवाला नाही.
अच्छा, हो हो हो, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, धंदेवाईक माणसाला कुठलीही भाषा बोलायला, मराठी म्हणा, हिंदी म्हणा, गुजराती म्हणा, धंदेवाईक माणसाला सगळं जमतं. हे बघा, सुरुवातीला भाऊ हिंदी बोलला, आपण मराठी बोललो, नंतर लगेच झालं. लय वाद चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीचा आणि हिंदीवरचा. तर बरेच जण चुकीचे पण रील बनवतात त्याच्यावरती. तर मित्रांनो, आता विषय असा आहे, जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही बोला, नसेल येत तर तुम्ही प्रामाणिकपणे सांगा की आम्हाला येत नाही. पण काही माजलेले लोक असतात, ते म्हणतात क्या करले का, नाही आती तो क्या करले का, मग फटके बसतात. असा विषय हे असून जातो मित्रांनो. थोडक्यात आपल्या घरात घुसून तुम्ही आम्हाला असं म्हणताय, तर राजकारणाचा भाग वेगळा आहे, पण भाषा ही संस्कृती आहे. नसेल येत तर तसं तुम्ही रिस्पेक्टली सांगू शकतात की येत नाही मराठी असं, पण असं नाही सांगू शकत की नाही येते तर काय करून घेशील असं. हा वेगळा भाग झाला. हे बघा, तर खूप मोठा असा बाजार आहे. हे म्हैस बघा, चालू आहे सौदे वगैरे इथं. अजून महिन्यानंतर बाजार बघायचा. गिऱ्हाईक आता वाढलंय, गिऱ्हाईक आता बऱ्यापैकी वाढलं. अजून महिन्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल गिऱ्हाईक लय वाढेल. काकडी आहे, केळं आहे, शेंगदाणे फुटाणे आहे, त्याच्यानंतर इकडे पाणीपुरी आहे. हो, कुठले?
येवल्याचे आहे का? म्हशी घेतल्या का?
हा, घेतल्या ना.
किती घेतल्या?
दोन म्हशी घेतल्या.
दोन म्हशी. काय भावाने घेतल्या?
1,60,000च्या भावाने घेतल्या.
1,60च्या भावाने.
हा.
गाभण घेतल्या का?
हा, गाभण घेतल्या मांडीवरच्या.
तरी काय वाटतं, जणल्यानंतर किती दूध काढतील ते?
ते जणले 16-17 लिटरचे सांगितले व्यापाऱ्यांना बोलते.
सांगितले, बरोबर. तर मित्रांनो, 1,60च्या भावाने म्हशी दोन जोडा घेतलाय येवल्याचे दादा. चालेल, ठीक आहे दादा. हा बाजार भाव आहे. दादा, सुरुवातीला त्यांनी काय किंमत सांगितली होती जी 1,60,000ला झाली?
ती 2,10,000 रुपये सांगितली ती सुरुवातीला.
2.10 सांगितली ती 1.60ला घेतली.
1.60.
म्हणजे 50,000 तोडले सौद्यामध्ये. बरं, आणि तुम्ही सुरुवातीला कशी मागितली होती?
सुरुवातीला मागितली होती मी 1.30-40.
1.30-40 पासून.
हो.
बरोबर. तर असं Khandeshi Farmer, Khandeshi Farmer. तर हा असा सौदा केला तो 2.10 त्यांनी म्हटले, यांनी लगेच सांगितले 1.30, सौदा झाला 1.60ला. हां, या जंगलच्या म्हशी इकडं जंगलात फिरणाऱ्या. बाजारामध्ये सगळी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हा, याला मीना बाजार म्हणता. हा, याला मीना बाजार म्हणता.
वीडियो डाले यार.
मीना बाजार, नवा बाजार. बोला दादा, कितने पैसे?
ये अपनी 10 आसान.
10 भैंस है, सब जंगल का माल है.
सब सब सुरेंद्र नगर का माल है दादा.
सुरेंद्र नगर, क्या बात है. खासियत सुरेंद्र नगर की?
खासियत क्वालिटी अच्छी निकलती दूध में वो.
दूध में अच्छी निकलती.
बहुत अच्छी क्वालिटी निकलती.
अपने इधर का क्लाइमेट मैच होता है?
फिर
होता है. अभी क्या रेंज की?
भारी ये 1.30 की रेंज की है.
1.30 की रेंज की.
ये 1.25 की रेंज की.
1.25 की रेंज की.
ऐसी सारी ऐसा ऐसी रेंज की.
1.30, 1.25 की रेंज की सारी. हाँ, तो व्यवहार पे कम हो जाएगा ना, सौदे पे?
वो होता ना, मान सम्मान करते हैं.
हाँ, चलो ठीक है.
इससे मुझे व्यापारी.
वीडियो कैसे
मोबाईल नंबर बोलो का यूट्यूब पे.
8077995096. ये अपना 99 50 96.
80 77 99 50 96. काय नाव?
जीसान कुरैशी.
जिसान कुरेशी, ठीक.
पर्सनल नंबर है.
मद्रासचे अण्णा आहेत ते.
अन्ना हैदराबाद.
हैदराबाद के व्यापारी है.
अनवर भाई, ए अनवर भाई, अरे वीडियो बनती तुम्हारी यारो.
तर मग हैदराबादचे व्यापारी तर भरपूर येतात. नांदेड, परभणी साईडला भरपूर माल जातो इथला. हे बघा, हा तुम्ही इकडचा आता पट्टा पाहिला बाजाराचा. आता चला, तुम्हाला थोडं तिकडचा पट्टा पण दाखवतो. इथं थोडी चांगली क्वालिटी, मीडियम क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल आणि जास्त हाय क्वालिटी तुम्हाला तिकडे बघायला भेटेल. जो जुना बाजार आहे, हा मीना बाजार आहे, मंडपचा बाजार, याला मीना म्हटला जातो. तो तिकडचा पत्र्याचा शेड जुना बाजार आहे.
हे सगळे व्यापारी आहेत. या बाजारात असे चार चार आहेत, चार. एक इथे, एक तिकडे थोडं पुढे, त्याच्यानंतर तिकडे एक, तिकडे, असे चार आहे. इथं बनलेले आहेत मोठे मोठे हौद. चार हौद बनलेले आहेत मोठे मोठे.